मी खूप वर्षांनी जसं कॉलेज सुटल्यापासून आज त्याच्या कॉलेजमध्ये आले.
Hi guys, welcome and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे ठीक असतील. तर आता मी सकाळ सकाळ जातोय माझ्या स्कूलमध्ये, ठीक आहे. आणि माझा ट्वेल्थपर्यंत कॉलेज पण तिथेच होतं माझ्या स्कूलमध्ये, गुरु नानकमध्ये. आणि माझ्या मामाचं पण तिथे होतं, तर मी पण तिथेच केलं. तर आता मी चाललो त्याचं काहीतरी डॉक्युमेंट्स कलेक्ट करायला. तर ॲक्च्युली तो होता टू थाउजंड नाईनमध्ये, म्हणजे त्याची टेन्थ होती आणि ट्वेल्थ होती त्याची टू थाउजंड इलेवनमध्ये. तर आता आपण जाऊया, त्याचे डॉक्युमेंट्स कलेक्ट करूया, because तो इथे अवेलेबल नाही आहे, तो आहे आता जर्मनीला. तर आता इथे आसपास राहणारा मीच आहे, because नानी वगैरे मावशी तर राहतात इथे ठाणेला, कांजूर साईडला वगैरे. तर आता जाऊया आपण, त्याचे डॉक्युमेंट्स वगैरे कलेक्ट करूया. बाय the way, मला एक क्वेश्चन होता. बघा, आता मी हा चष्मा वेअर करतो, मी तुम्हाला असं वेगळं वाटतंय का? हे बघा, I think because of haircut ना काहीतरी चेंजेस वाटतंय. माझे मित्र बोलतो तू ओळखायलाच नाही येत, असं वेगळा वाटतो. शुगरला दिली आता पॅडिग्री, शुगर खाते. हिला ना जर आपण त्याचा आवाज आला ना रॅपरचा त्या, तर लगेच ही खाली धावत येते वरती असली तर. मी घरातून तर निघालोय, बट आता एक सीन झालाय, मी अम्ब्रेला कॅरी करायला विसरलो आणि आता मी खूप पुढे आलोय, म्हणजे टेन मिनिट्स वॉक करून तर पुढे आलोय. आणि असं वातावरण झालं की जसं की पाऊसच पडणार आहे, असं वाटतं सकाळचे सहा सात वाजलेत. आता मी काहीतरी नाश्ता करतो. मी ॲक्च्युली मी घरातून नाश्ता नाही केला, बोललो सकाळ सकाळ कुठे डिस्टर्ब करू मम्मीला वगैरे. मी थांबलो नाश्ता करायला आणि इथे मी स्कूलवरून जायचो ना सकाळी, तेव्हा इथे नाश्ता करायचो. आणि आता तोडलं ॲक्च्युली, ते बी डी टी बनते ना म्हणून. तर असा इथे एक स्टॉल होता आणि आता हे असं काहीतरी बांधलंय लोकांनी. गाईज, नानी आली इथे आणि हे बघा, आम्ही स्कूलच्या बाहेर आहेत. तर किती वर्षानंतर आली नानी तू इथे?
मी आता दहा दहा वाजले ना.
दहा नाही, किती वर्षानंतर? <laughs> तुला वाटलं किती वाजल्यानंतर?
मी किती वर्षांनी किती वर्षांनी म्हणजे मी नेहमी येते, पण माझ्या मुलाच्या कॉलेजमध्ये मी आज आले. जर जर झाले सात आठ वर्ष तर झाले असतील त्याच्या कॉलेजमध्ये.
सात आठ वर्षानंतर आली ना इथे तू.
हा,
बघ कसं वाटतं ते, असं वाटतं की फर्निचरचं दुकानच आहे, स्कूल वाटतच नाही बघ, ते आतमधून वाटते. तू आता बस, मी झेरॉक्स घेऊन येतो.
ठीक आहे, हाय बाय.
तर गाईज, आता ते पासिंग सर्टिफिकेट घेत आहेत आणि मी झेरॉक्ससाठी इतके पाकपड भिडलेत ना, सगळीकडे फिरून आलो, झेरॉक्सचे शॉप सगळे बंद सकाळ सकाळ. अं, कमीत कमी मी आहे ना अं, तीन ते चार शॉपवरती गेलो आणि सगळे बंद होते. नंतर इथे जाऊन एक भेटला मला, तेव्हा मी घेऊन आलो. इतका उशीर झाला, पुन्हा वाटत लागली. आणि आता मी स्पॅक्स काढला because ते लाईट येते ना याच्यावरती म्हणून. तर भेटला एस एस सीचा आपला अँड काय बोलत होती नानी?
सुनीत देशमुख त्याची मम्मी मी खूप वर्षांनी जसं कॉलेज सुटल्यापासून आज त्याच्या कॉलेजमध्ये आले. गुरुनानक स्कूल हा आज बघते, त्याची सर्टिफिकेट घ्यायची होती त्यासाठी आले. पण खूप हा भेटली, खूप चांगलं वाटलं.
भेटली ना, कसं वाटतंय?
त्याचं काम संपूर्ण होणार, त्याच्या कामामध्ये एस बरकत असू द्या आणि आनंद वाटला मला त्याच्या स्कूलमध्ये येऊन.
हा ना.
हाय दादा.
मी ऍक्च्युली ऑलरेडी फुल होतो, तरी पण आता आलोय मी नाश्ता करायला. नानी बोलते जबरदस्ती चल नाश्ता करत तू आता. मग आता मी परत आलो ते नाश्ता करायला आणि आता मी खातोय साधा डोसा, नानी उपमा वगैरे खाते. चल बाय बाय, येतो.
चाललात मग?
हा हे काय टॅक्सी न्यायचे.
ठीक आहे, चल.
बाय. जेली हे घे आयुष, नानीने दिला मेंदूवडा येतात पार्सल. गाईज आता आला होता सौरव, because त्याला व्हिडिओ अपलोड करायची होती आणि एडिट करायची होती. चल मग ब्रो, भेट.
हा ठीक आहे चल.
मम्मीचा कॉल येतो त्याला.
हा, नंतर भेट चल.
आपलं सगळं काम झालंय, नानीला ते दिलं आपण सगळं रिपोर्ट वगैरे काढून, आणि आता घरी आलोय मी. आणि आता काम आपलं अजून पण संपलं नाही, आता खूप सारी एडिटिंग करायची मला, ते प्रोडक्ट्सची करायची आहे, ब्रँडची करायची, नंतर काही ते पेड एडिट वगैरे येतात ते पण एडिटिंग आता करायचे, तर आता आपण ते करायला घेतोय. आता मी व्हिडिओ एडिट करत होतो ना, नाश्ता इतका हेवी केला, मी बोलतोय नंतर जेवतो, तरी मम्मी ऐकत नाही बघा. आता आता अशी बोलते, आता मगाशी कशी रोडली बोलत होती guys. Where is my lawyer, bring lawyer.
Hello, I am lawyer.
बघा आता हे खाऊ मी बुर्जी आणि चपाती, इतका हेवी आहे ऑलरेडी आपण बघितलं ना, इतका ब्रेकफास्ट केलं की मम्मी ऐकत नाही. आता बोलते ताट वाढलं, आता जेवायला लागणार मला. माझा कुठला ताट आहे? अच्छा बघा माझा ताट गाईस. जेवतो आता मग पहिला. तुला माहिती आहे ना आयुष, नाही जेवलं तर सीन काय होतं, काय झालं होतं लास्ट टाइम?
चाकू.
मम्मीने मारली होती सुरी फेकून गाईस. हे बघा हात हाताला लागलंय, हे बघा इथे लागलं ना, हे बघा हे सुरी फेकून मारलेली.
Tattoo, tattoo, tattoo.
टीव्हीचा लय आवाज होता, बाकी ते हास्य जत्रा बघत होता ना त्याचं. जेवण वगैरे सगळं झालेलं आहे, आता आपल्याला जायचंय बाहेर. मयूर थांबलाय तिथे, because तो टिटवाळ्याला राहतो आणि तो इथे आलाय. तर तो ऍक्च्युली इथे जास्त असत नाही, तो आपला ऑफिस फ्रेंड होता ना तो. तर आता जाऊया आपण त्याला भेटूयात, because त्याला हेअर कट करायला जायचंय जिथे मी केलं होतं, तर त्याला भेटूया आता. मयूर आलाय गाईस. अरे मयूरकडे पण ऍक्सेस आहे हा, बाय the way. Helmet विल्मेट घालतो तू?
मग भावा पद्धतशीर फाईन पडली नाही पाहिजे भावा. पाच हजार आधीच झाले.
<laughs> गाडी जमा नाही तर
भावा बाप काय करतो माहितीये का माझा?
काय?
स्वतः फाईन मारून येतो ना, काय बोलत नाही.
हा
पण मी माझी एक फाईन आली ना भावा, पूर्ण घराला सांगून टाकलं की भावा यांनी फाईन मारले गाडीवरती.
हा
मग काय, आज एक फाईन अरे पप्पांची बघितली आज सहा जूनची, जम्प केला सिग्नल भावा डायरेक्ट.
हा
आणि सांगितलं ना घरी काय मम्मी मम्मीला. आणि माझं असेल तर डायरेक्ट पहिला सांगणार भावा, बोर्डच बोर्डच लावणार भावा, डायरेक्ट बोर्ड, डायरेक्ट banner.
बॅनर तुला काय वाटतं येईल का?
मला नाही वाटत काय येणार.
गाईस तर आता आम्ही इथे थांबलेलो सौरजा बिल्डिंगच्या इथे.
But I don't think so हा येईल घरी. हा काहीतरी बहाणा देऊन येणार होता परत खाली, पण आता येतच नाही.
बोलतो जॉब
बोलतोय right back, call right now, काहीतरी बोलतोय त्याला. तर आता आम्ही जातो, आपणच निघूया. गाईस, तर आता आपण निघतो इथून आणि हा हेल्मेट मी इतका घातला, डिस्गस्टिंग स्मेल करतो एकदम गंदावाला. ह्याचा हेल्मेट आहे तो, आंघोळ करून नाही आला आणि हेअरकट झाला.
आंघोळ करणार आहे परत आता.
दाखव जरा टर्न अराउंड. हा,
इज्जत आहे की नाही?
आता काही चाललोय मी घरी आणि मला मी सोडतो असा हेल्मेट घालून. त्याला बोललो तू ड्राईव्ह कर, आंघोळ नाही गेले तू. आणि आता मी घातलाय तर इतका वास येतो ना आतमधून, काय बोलू तुम्हाला, डिस्गस्टिंग.
कोणाचा हेल्मेट आहे तो बाई? माझा आहे का?
काय?
कोणाचा हेल्मेट आहे?
अरे हा मित्राचे आहे का? पण आणला तर यांनीच आहे ना, आता दोष मी यालाच देणार.
माझा हेल्मेट.
शिरकर भेटलाय, भाईचा बर्थडे आता बारा वाजता, half an hour to go advance मध्ये.
advance मध्ये देतोय.
आता सगळे गँगला भेटूया आपण.
हम्म, गँग शीड उद्या.
स संकेत चालला आता घरी, उद्या जेव्हा काय जॉबला ना.
गँग शीट उद्या. गँग बँग उद्या. जेवण खाली. जॉबला नाही, जॉबला डायरेक्ट एक तारखेपासून. आता विकेंड चालू आहे.
अच्छा,
उद्या आता गुरुवार आहे म्हणून जरा शांत आहे सगळे पब्लिक.
उद्या उद्या उपास आहे सर्वांचा. आपण शिरकरच्या घरी आलोय केक कट करायला आणि सगळे आलेत.
केक खाणे.
सौरव, अरे भाई, वाक्या वगैरे आले,
अरे मनसे मनसे.
सगळे आले इथे.
हे काय इकडे
केक कट करूया आता.
गिफ्ट गिफ्ट आणलंय. काय काय हे विनीत जाशील.
ए भाई, वरती जाशील.
<laughs>
बाबा माझे बाबा
अरे बाबा इथेच घेऊन जा.
लट्टू मुत्यानं डायरेक्ट.
असं टाक, असं टाक, सरळ टाक ना.
नको बाबा, असं टाकलं की डायरेक्ट चार बोट. अरे होत बाबा, लोक हालतो आता हे.
नको.
ए, नको ए, नको नको.
वाव,
दोन काड्या घे.
हे लागेल ना देवराज. संपलाच रे तू. हे नको लावू जे, तू उदबत्ती लाव.
ये.
हे आईच्या.
Happy birthday to you to you.
Happy birthday to you to. हे फुटेल फुटेल, थांब. तुम हे कवर पण काढत होता.
लावला, लागला लागला.
तुझ्या आईच्या.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shirkar, birthday to you.
Birthday to happy birthday A happy birthday बाबू.
हे घे भाई, खा, सगळं खा.
आईची. चोळ चोळ जरा, चोळ.
<laughs> अरे यार ते छोटू भारी वाटत पडलं ते बघा. ते लाव
चल
थम्सअप आपा केला अक्कल थम्सअप बिम्सअप टाकतो अंगावर.
बड्डे आहे भावाचा. ये गपरे.
हा हाच आहे तो. ते हालत बघा याची हालत बघा. काय करणार.
भाई skin care.
Skin care routine. Cake वगैरे कट करून मी घरी आलोय आणि मस्त सेलिब्रेट केला आपण. तर आता हा ब्लॉग मी एंड करतो. इफ आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवर. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay bye.